स्वावलंबी भारत अभियान आणि जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग यांच्या संयुक्त विद्यमाने तासगाव पोलीस ठाण्यातील सभागृहात जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय दीपक पाटील यांनी प्रास्ताविक केले. त्यांच्या हस्ते व्यासपीठावरील मान्यवरांचा गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर प्रवीण शिंदे व डॉक्टर सोनल शिंदे यांच्या हस्ते पोलीस ठाण्यातील सर्व महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. माननीय सूरज मराठे यांनी सर्व मान्यवरांचा परिचय करून दिला. प्रमुख वक्ते आणि जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग इथं मध्यस्थ म्हणून कार्यरत असलेले माननीय मिलिंद सुतार हे आपल्या भाषणात म्हणाले की संयुक्त राष्ट्र महासंघानं आठ मार्च एकोणीसशे पंच्याहत्तरला जागतिक महिला दिन साजरा करण्यास सुरुवात केली. त्यामुळे आजचा जागतिक दिन हा सुवर्ण महोत्सवी आहे. अमेरिकेत महिलांना मतदानाचा अधिकार मिळण्यासाठी तेथील महिलांना आंदोलन करावं लागलं. याउलट भारतात खूप आधीपासून महिलांचा थेट प्रशासनात सहभाग होता. याचं उदाहरण म्हणजे राजमाता जिजाऊ, शिवरायांची सून ताराराणी तसेच राजमाता अहिल्याबाई होळकर ही ठळक उदाहरण आहेत. यावेळी सुतार म्हणाले की आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर मेट्रो वुमन म्हणून यशस्वी झालेल्या माननीय अश्विनी भिडे यांची यशोगाथा थोडक्यात सांगितली. कारण त्यांचं माध्यमिक शिक्षण तासगाव येथील चंपाबेन वाडीलाल ज्ञान मंदिर या शाळेत झाले असल्यानं मी त्याचा साक्षीदार आहे आणि एक तासगावकर म्हणून याचा मला अभिमान आहे. आपले घर, संसार आणि मूलबाळ हे सर्व सांभाळून ज्या महिला नोकरी करतात त्यांच्या कार्यक्षमतेचा आणि धडपडीचा गौरव होणं आवश्यक असल्यानं अशा कार्यक्रमाचं आयोजन आम्ही गेली तीन वर्ष सलग करत आहोत. त्यानंतर सांगली महापालिकेच्या माजी नगरसेविका आणि स्वाभा अभियानाच्या समन्वयक गीतांजली ढोपे पाटील म्हणाल्या की महिला कितीही मोठ्या पदावर गेल्या तरी घरी गेल्यावर तिला स्वयंपाक करावाच लागतो. स्वतःपेक्षा कुटुंबाचा जास्त विचार करावा लागतो. मात्र या सर्व गोष्टीवर मात करून सुद्धा ज्या महिला यशस्वी होतात त्यांचा गौरव होणं आवश्यक आहे. त्यानंतर डॉक्टर प्रवीण शिंदे यांनी अचानक एखादा माणूस आपल्यासमोर बेशुद्ध पडला तर त्याच्यावर प्राथमिक उपचार कसे करावेत याचं प्रात्यक्षिक करून दाखवले. यावेळी पोलीस ठाण्यातील सर्व स्त्री, पुरुष व कर्मचारी तसेच माननीय दीपक शेटे, पवन गंगवाणी हे सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. तासगाव येथील महिला पोलीस कर्मचारी श्रीमती नलवडे यांनी आभार मानले.